ह्या बघा, ह्या चकल्या आहेत, भाजणीच्या चकल्या बनवलेल्या आहेत आपण आज. मस्त गोल गरगरीत आणि काटेरी, सगळीकडून अशी काटेरी झालेली अशी चकली बनवलेली आहे. अजिबात तेलकट नसणारी आणि कोणत्या कोणत्या डाळी वापरून आपण ही भाजणी बनवलेली आहे ते आपण पुढे बघणारच आहोत. आणि एकदम अतिशय अशी कुरकुरीत ही चकली झालेली आहे. ह्याच्यामध्ये कोणते तांदूळ वापरायचे आपण तेही सगळं मी ह्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. खाल्ल्यावर एकदम अशी कुरकुरीत कुडूम कुडूम वाजणारी चकली आपण बनवलेली आहे. तर आपण बघूयात पुढे. आणि तेलामध्ये टाकल्यावर बऱ्याच जणींच्या चकल्या ह्या वितळतात, तर आपली चकली अजिबात वितळलेली नाही आहे, खूप छान अशी झालेली आहे कुरकुरीत. त्याच्यासाठी पण मी टिप्स दिलेल्या आहेत पुढे की आपली चकली तेलात तेलात वितळू नये तर आपण काय करायचं, त्याच्यासाठी पण आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर आपण पुढे बघणारच आहोत कोणत्या प्रकारे आपण कोणते कोणते डाळी, कोणत्या तांदूळ या चकलीसाठी वापरतात ते सगळं याच्यामध्ये आपण सांगितलेलं आहे. तर चला बघूया. नमस्कार, मी आशा, आशा रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप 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 स्वागत आहे. तर व्हिडिओवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. तर चला आपण बघूया. त्याच हे एवढं साहित्य आपण घेतलेलं आहे भाजणीच्या चकलीसाठी. तर सर्वात प्रथम आपण बघूया मी कोणते तांदूळ वापरलेले आहेत. तर आपल्या चकलीच्या भाजणीसाठी आपल्याला एकदम जुना तांदूळ वापरायचा आहे. तर मी हा सुरती कोलम तांदूळ वापरलेला आहे. हा एकदम जुना तांदूळ आहे. आणि एक किलो तांदळाला आपण अर्धा किलो चणा डाळ वापरलेली आहे. आता चणा डाळ अर्धा किलो आहे तर आपण पाव किलो मूग डाळ वापरलेली आहे, म्हणजे आपण अर्ध अर्ध हे प्रमाण घेतलेलं आहे. आता पाव किलो मूग डाळ आहे तर आपण अर्धा पाव उडदाची डाळ घेतलेली आहे. आणि अर्धा पाव उडदाळीला आपण एक छोटी वाटी साबुदाणा घेतलेला आहे. आणि साबुदाण्याच्या पण निम्मं आपण पोहे घेतलेले आहेत. पोहे तुम्ही कोणतेही घेऊ शकता, आपल्या घरात जे अवेलेबल असतील ते. आणि हे पन्नास ग्राम आपण धणे घेतलेले आहेत आणि चार चमचे जिरं घेतलेलं आहे. हे असं जिरं आणि दोन दीड चमचा आपण ओवा घेतलेला आहे. ओवा पण आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. हे बघा, हा दीड चमचा ओवा. हे इतकं साहित्य आपण चकलीच्या भाजणीसाठी घेतलेलं आहे. तर आता आपण हे सर्वात प्रथम आपण तांदूळ आहेत ते आपण भाजून घ्यायचे आहेत. छान म गॅ कढई आपण गरम करून घ्यायची छानपैकी आणि मंद गॅसवर आपल्याला असे कुरकुरीत होईपर्यंत हे सगळे तांदूळ आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तांदळाचा कलर थोडासा असा गुलाबीसारखा करून घ्यायचा आहे. जाळायचे नाही आहेत, करपवायचे नाही आहेत आपल्याला. आतून त्याचं मॉइश्चर पूर्ण गेलं पाहिजे, इतके भाजून घेतले पाहिजे. आता आपण ही डाळ भाजून घेणार आहोत. डाळ पण थोडीशी अशी डागाळलेली करायची आहे, खूप अशी करपवायची नाही आहे.
मंद गॅसवरच आपल्याला ही डाळ भाजून घेतलेली आहे आपण. आता आपण मूग डाळ ही भाजून घ्यायची आहे. सगळे जे आपण जिन्नस घेतलेले आहे ते आपण ह मंद गॅसवर भाजून घ्यायचं आहे, छान असं कुरकुरीत होईपर्यंत, म्हणजे दळायला पण ते छान त्याचं पीठ होतं. त्याच्यासाठी आपण आता ही उडदाची डाळ आहे ती पण आपण कुरकुरीत अशी भाजून घेतली आहे. ही बघा, डाळ पण जास्त अशी करपवायची नाही आहे. आता जे बाकीचं आपण घेतलेलं होतं साबुदाणा, धने, पोहे, जिरं आणि ओवा, हे सगळं आपण एकत्र भाजून घ्यायचं आहे. हे सेपरेट भाजण्याची गरज नाही आहे, कारण कढई आपली खूप तापलेली आहे, कारण आपण बाकीच्या आधी आधी डाळी भाजून घेतलेल्या त्याच्यासाठी त्याच्यामुळे आपण आता हे सगळं एकत्र भाजलं तरी चालतं. तर आपण हे सगळं भाजून घेऊया. आता आपली सगळी पूर्ण डाळी, तांदूळ हे सगळं जिन्नस आपलं भाजून झालेलं आहे आणि आता आपल्याला हे सगळं मिक्स करून थंड करायचं आहे. त्याच्यामध्ये जी वाफ होते, म्हणजे आपण जे भाजताना जी अशी दमट वाफ तयार होते ती सगळी काढून घ्यायची आहे. पंख्याखाली थंड करून घ्यायचं आहे आपल्याला ह्याला आणि मस्तपैकी आपण चक्कीतून गिरणीतून आपल्याला हे दळून घेऊन दळून आणायचं आहे. हे बघा, हे आता पूर्ण थंड झालेलं आहे आणि आता हे मी चक्कीतून दळून आणणार आहे. तर हे बघा, आपलं हे पीठ मी दळून आणलेलं आहे भाजणीचं. तर आपण आपल्याला आता चकली बनवून घ्यायची आहे. त्याच्यासाठी मी ही मोठी वाटी घेतलेली आहे. ही मोठी वाटी पाच वाट्या आपण हे भाजणीचं पीठ घेणार आहोत. आता आपल्याला चकली बनवायची आहे ना, त्याचा आपण सांगतोय. हे पाच वाट्या मी या भाजणीचं पीठ घेणार आहे. आता आपल्याला एक टोप घ्यायचा आहे मोठा. जे आपण पीठ घेतलेलं त्याच वाटीने आपण पाच वाटी पीठ घेतलं तर आपल्याला अडीच वाटी पाणी घ्यायचं आहे. तर ह्या अडीच वाटी मी पाणी गरम उकळून घेणार आहे. आता हे चांगलं पाणी आपल्याला उकळवायचं आहे, कारण आपल्याला भाजणीला उकड काढायची आहे भाजणीच्या पिठाला. तर आता पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. हे मी लाल तिखट एक चमचा आणि तीळ आहेत हे दोन चमचे सफेद तीळ वापरायचे. हा ओवा आहे अर्धा चमचा. आपण ओवा हा भाजणीमध्ये दळताना पण वापरला आणि आता ह्या उकड काढताना पण वापरायचा. आणि चवीनुसार मीठ टाकलं आहे. आणि त्याच्यानंतर आपण गाईचं तूप टाकायचं एक चमचा. तुम्ही तेल वापरलं तरी चालेल. आता हे सगळ्याला आपण उक उकळी आणून द्यायची पाण्याला चांगली खळखळून. आणि आपलं जी पीठ आहे ती भाजणी आहे ते आपण ह्या पा उकळत्या पाण्यात सगळी एकत्र टाकायची आणि मिक्स करून घ्यायचं आहे. छान पटापट लवकरात लवकर हे मिक्स करून घ्यायचं आहे, शिजवून घ्यायचं आहे, उकड काढायची आहे आपल्याला ह्या पिठाची. याप्रमाणे हल सगळं मिक्स करून घ्यायचं आहे पाण्यामध्ये ही उकड.
ही अशी आता मिक्स करून आपण झाकण ठेवून पाच मिनटासाठी ह्याला वाफवून घ्यायचं आहे. आता हे आपण वाफवून घेतलेलं आहे. आता परत पाच मिनटासाठी आपण झाकून ठेवून द्यायचं आहे गॅस बंद करून. आता हे पाच दहा मिनटांनी आपण हे एका परातीमध्ये काढून घ्यायचं आहे. हे थोडंसं गरम असणार तर हाताने हे मळता येणार नाही आहे, तर आपण चमच्याच्या साह्याने किंवा एक तांब्या घ्यायचा, तांब्याच्या साह्याने असं मॅश करायचं आहे. डायरेक्ट हात घातला तर चटका बसतो, खूप गरम असतं हे पीठ, त्याच्यामुळे हे बघा त्याच्यातून वाफा येतात त्या पिठामधून, उकडीमधून. तर ती चमच्याने मी आधी मिक्स करून घेतलं. आता हा असा मी तांब्या घेतला आहे, त्याच्याने असं मॅश करून घ्यायचं, म्हणजे जी गरम वाफ आहे ती निघते आणि मिक्स होतं आपलं पीठ. याप्रमाणे आपण असं हे सगळं मिक्स करून घेऊया. आणि तुम्हाला पाणी असं म्हणजे कमी वाटत असेल तर थोडंसं पाणी गरम करायचं आणि त्याच्यामध्ये मीठ वगैरे घालायचं त्या पाण्यात, आणि मग ते थोडं थोडं पाणी आपण ह्याच्यात टाकून पीठ मळून घ्यायचं. जास्त पातळ नाही करायचं, आपल्याला पीठ घट्टच पाहिजे चकलीला. चकली जर कुरकुरीत होणार व्हायची करायची असेल तर पीठ पातळ झालेलं चालणार नाही आहे, पीठ एकदम घट्टच पाहिजे. त्याच्यासाठी हे बघा पाणी एकदम कमी वापरायचं, जास्त चिकट करायचं नाही आहे. म्हणून आपण जुने तांदूळच वापरले आहेत किंवा रेशनचे तुम्ही तांदूळ वापरू शकता, रेशनचे पण जुनेच असतात तांदूळ, त्याच्यामुळे पण आपली चकली ही कुरकुरीत होते. हे बघा इतकं घट्ट असं पीठ आपल्याला मळायचं, असा गोळा ह्याचा तयार झाला पाहिजे असा. ह्या प्रकारे आपण हा हे पीठ असं मळून घेतलेलं आहे छानपैकी. आता मी एका ह्या डब्यामध्ये ठेवणार आहे. हे थंड नाही म्हणजे थोडंसं कोमट आहे हे पीठ, तर कोमटच पाहिजे आपल्याला. हे एका डब्यामध्ये काढून घेतलं आणि थोडं थोडं पीठ आपण घेऊन हे चांगलं असं मळायचं आहे आपल्याला. बाकीचं उरलेलं पीठ आहे ते डब्याला झाकण लावून ठेवून द्यायचं, म्हणजे ते थंड नाही झालं पाहिजे. असं गरम गरम कोमट कोमटच आपल्याला पीठ हे चांगलं छान असं मळून घ्यायचं आहे. थोडंसं कोरडं वाटलं तर हाताला तुम्ही पाणी लावून हे असं मळू शकता. ह्या प्रकारे मी असं हे सगळं पीठ मळून घेतलेलं आहे मस्तपैकी. पीठ मळल्यामुळे आपली ही जी भाजी चकली आहे ती एकदम कुरकुरीत आणि सार साऱ्यातून काढताना काढायला पण आपल्याला खूप मदत होते. त्याच्यामुळे पीठ हे चांगलं व्यवस्थित मळलं पाहिजे. आता हे माझं खूप जुनं आहे हे चकलीचं भांडं, ते घेतलेलं आहे मी. आतून तेल लावायचं आपण त्याला आणि आता आपण हे पीठ ह्याच्यामध्ये टाकून चकल्या बनवून घ्यायच्या. आता आपण हे सगळं पीठ ह्याच्यामध्ये टाकून चकली बनवून घेऊया मस्त.
हे बघा, हे एका ताट छोट्या ताटावर मी बनवून दाखवते कशी मी चकली बनवते ती. या प्रकारे हाताने अशी गोल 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 फिरवायची. माझी हीच पद्धत आहे चकली बनवायची. कोणी कोणी डायरेक्ट सोऱ्यातून असं गोल गोल फिरवून चकली बनवतं, तर मी अशी बनवते आणि मस्तपैकी अशी गोल गरगरीत आपली अशी चकली झालेली आहे. हे बघा, या प्रकारे मी अशी हाताने अशी गोल गोल फिरवून चकली बनवलेली आहे मस्तपैकी. आपण या आता सगळ्या चकल्या बनवून घेऊया. हे बघा, दोन तीन वेळा मी दाखवले की मी कशी बनव कशा कशा बनवलेल्या आहेत. हे बघा, हे असं फोल्ड करायचं पुढचं आपलं टोक आणि अशी क सतत अशी फिरवत राहायची. हे बघा, ही आपली चकली मस्तपैकी अशी झालेली आहे, गोल गरगरीत आणि मोठीशी, किती छान दिसते बघा. काटे काटेरी अशी चकली झालेली आहे. आता या सगळ्या चकल्या मी बनवून घेतलेल्या आहेत आणि आता आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. ते तेल पूर्ण असं गरम झालं पाहिजे कडकडीत, आणि मग गॅस बारीक करायचा आपल्याला. एक छोटासा गोळा टाकून बघायचा की तेल तापलं आहे का आपलं. तर तेल आपलं खूप छान मस्तपैकी असं तापलेलं आहे. तर आपण ह्या सगळ्या चकल्या आता आपण ह्याच्यामध्ये तेलामध्ये सोडूया. एकदा चकल्या तेलात सोडल्या की मग सारखं झाऱ्याने हलवायचं नाही. चकल्या झाल्या की त्या आपोआप ते हे जे बुडबुडे असतात ना कमी कमी होत जातात, म्हणजे आपली चकली तयार झाली हे आपल्याला समजतं. हे बघा, या मस्तपैकी आपण चकल्या अशा बनवून घेत तळून घेतोय. अजिबात माझी ही चकली तेलात वितळली नाही की तुटली नाही, एकदम मस्त अशा गोल गरगरीत काटेरी चकल्या झालेल्या अशा कुरकुरीत. या बघा, मस्त अशा तेलात आपण तळून घेतोय छानपैकी. महत्त्वाचं म्हणजे तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि गॅस बारीक करायचा आणि मगच चकल्या सोडायच्या, म्हणजे ह्या चकल्या आपोआप त्या तेलामध्ये तळल्या जातात, त्याला काही पलटी करायची गरज नाही, त्या छान अशा होतात. हे बघा, आपल्या ह्या चकल्या अशा झालेल्या आहेत तळून मस्त. हे बघा किती छान झालेल्या आहेत गोल अशा गरगरीत. तर आपण ह्या सगळ्या आता चकल्या तळून घेतल्या. एक एक घाणा आपण तळून घेऊया मस्तपैकी. आणि ही जी चाळणी आहे त्याच्यामध्ये काढून ठेवायचं, म्हणजे जे एक्स्ट्राचं ऑइल असतं ते सगळं निथळून जातं चकलीमधून. आता आपण ही जी चाळणी आहे ना त्याच्यामध्ये या चकल्या अशा उभ्या करून ठेवायच्यात, म्हणजे जे एक्स्ट्राचं ऑइल एक्स्ट्राचं जे ऑइल आहे ते खालच्या भांड्यात पडून जातं. हे बघा, आपली अशी काटेरी चकली गोल गरगरीत अशी तयार झालेली आहे. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा. जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन आला असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
तर तुम्ही माझा हा व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्हाला सगळ्यांना खूप खूप धन्यवाद. Thank you.